मागच्या एक महिन्यापासून तुम्ही न्यूजमध्ये मोठ्या प्रमाणावर दादरमधल्या कबूतरखान्याचा वाद बघितला असेल. याशिवाय मुंबईमधल्या अनेक ठिकाणी जे कबूतरखाने आहेत त्यांच्याबद्दलच्या बातम्या देखील बघितल्या असतील. नक्की हा कबूतरखान्याचा वाद काय आहे, यामध्ये जैन समाजाची भूमिका काय आहे, हायकोर्टाची भूमिका काय आहे आणि बीएमसीचं मत काय आहे, याशिवाय कबुतरांचा समाजाच्या दृष्टिकोनातून काय तोटा आहे, काय नुकसान आहे आणि आज मराठी एकीकरण समितीनं जे आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, जे पोलिसांनी दडपलं, त्या आंदोलनाचं कारण काय आणि मराठी एकीकरण समिती या आंदोलनामध्ये का उतरली, या सगळ्या प्रकरणामध्ये काय काय होतंय थोडक्यात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. मुंबईमध्ये आज मितीला एक्कावन्न कबूतरखाने आहेत. अर्थात हे कबूतरखाने म्हणजे अशी ठिकाणं जिथं मोठ्या प्रमाणावर कबूतर एकत्र येतात आणि तिथं कबुतरांना धान्य वगैरे खायला घातलं जातं. दिवसभर अशा प्रकारे कबूतर या कबूतरखान्यांमध्ये बसून धान्य खात असतात. असं दृश्य मुंबईतल्या अनेक लोकांनी बघितलं असेल. अशा प्रकारचा सर्वात जुना कबूतरखाना मुंबईतला जो दादरमध्ये आहे तो एकोणीसशे तेहतीस पासून तिथं आहे. हा कबूतरखाना दुय्यम दर्जाच्या महाराष्ट्रीय वारसा म्हणून त्याला मान्यता देखील मिळालेली आहे. पण हे कबूतरखाने जरी दिसताना अतिशय निरुपद्रवी दिसत असले, हे पक्षी निरुपद्रवी दिसत असले तरी त्यांच्यापासून मानवाला मोठ्या प्रमाणावर आजार होण्याची शक्यता आहे असं डॉक्टरांचं आणि वैज्ञानिकांचं मत आहे. दरवर्षी साठ ते सत्तर हजार लोक कबुतरांच्यामुळे होणाऱ्या आजारांमुळे मृत्यू पावतात. जगभरामधली ही आकडेवारी आहे. कबुतरांची विष्ठा, त्यांचे पंख जिथे पसरलेले असतात अशा गोष्टींच्यापासून मानवाला दम्याचे विकार होऊ शकतात, ॲलर्जीचे विकार होऊ शकतात, लहान मुलांना त्याचा त्रास होऊ शकतो. कबुतरांच्यामुळे मोठ्या प्रमाणावर समाजाला धोका निर्माण होतो आणि त्यातला सर्वात मोठा धोका होतो फुफ्फुसांना. फुफ्फुसांचा जो विकार आहे त्यामुळं माणूस कायमचा बेडवर पडून राहतो. अशा प्रकारच्या गोष्टी लोकांना मागच्या काही वर्षात झालेल्या आहेत. मुंबईमध्ये त्या मोठ्या प्रमाणावर घडत आहेत आणि त्यासाठी कबूतर जबाबदार आहेत. अशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर कबुतरांना खायला घालण्यासाठी स्पेशल स्पॉट्स निर्माण झाल्यामुळे कबुतरांची संख्या पूर्वीपेक्षा प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. तुम्ही जर मुंबईत राहत असाल तर तुम्ही हे ऑब्झर्व केलं असेलच. बाकीच्या पक्ष्यांच्या तुलनेत कबूतर खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले दिसतात. आपल्याला आजकाल चिमण्या दिसत नाहीत असं आपण जेव्हा तक्रार करतो त्यावेळी चिमण्यांची संख्या कमी होण्यास कबूतरच जबाबदार आहेत असं डॉक्टर म्हणतात. कारण चिमण्यांना जे अन्न मिळू शकलं असतं त्यावर कबूतर कब्जा करतात, कारण ते तुलनेनं मोठे असतात आणि त्या साखळीमध्ये त्यांचं थोडंसं जास्त वजन आहे. आता दुसरा प्रश्न असा की जैन समाजामध्ये आणि विशेषतः मुंबईतल्या जैन समाजामध्ये जे अहिंसेचं तत्व मानलं जातं यामध्ये प्राण्यांना पक्ष्यांना खायला घालणं हे पुण्याईचं समजलं जातं. त्यामुळे मुंबईतल्या कबूतरखान्यांना मोठ्या प्रमाणावर धान्य खायला घालण्याचं काम हे मुंबईतला जैन समाज गेली अनेक वर्ष करत आहे.
या जैन समाजाचं असं म्हणणं आहे की मुंबईतले हे कबूतरखाने म्हणजे जैन समाजासाठी धर्माच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची ठिकाणं आहेत. त्यामुळे कबुतरांचा मानवाला जो त्रास होतोय या गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने सर्व कबूतरखाने बंद करायला सांगितलं. या प्रकारचा आदेश शासनानं तीन जुलै दोन हजार पंचवीसला काढला, ज्यानुसार मुंबई महापालिकेनं मुंबईतले कबूतरखाने बंद करायची मोहीम चालू केली, ज्यामध्ये दादरच्या सर्वात मोठा कबूतरखाना देखील बंद करायचा निर्णय घेण्यात आला. कबुतरांना खायला घालणाऱ्याला पाचशे रुपये दंड लावण्यात आला. या मुंबई महापालिकेच्या निर्णयाविरुद्ध जैन समाज एकवटला आणि मुंबई हायकोर्टात त्यांनी याचिका दाखल केली, ज्यामध्ये एकतीस जुलैला मुंबई हायकोर्टानं कबूतरखाने बंद करायचा निर्णय कायम ठेवला आणि कबुतरांना खायला घालण्यावर बंदी घातली. त्याविरोधात पुन्हा जैन समाज आक्रमक होऊन कोर्टात गेल्यावर सात ऑगस्टला मुंबई हायकोर्टानं पुन्हा एकदा कबुतरांना खायला घालण्यावर बंदी कायम ठेवली. मधल्या काळात दोन तीन ऑगस्टच्या दरम्यान मुंबई महापालिकेनं दादरमधल्या सर्वात मोठ्या कबूतरखान्यावर सर्व बाजूंनी ताडपत्री लावून तिथं खायला घालण्याची जी व्यवस्था होती ती बंद करून टाकली. त्याविरोधात जैन समाज आक्रमक झाला आणि त्यांनी हातात सुऱ्या कात्र्या घेऊन संपूर्ण ताडपत्री फाडून काढली आणि त्या ठिकाणी कबुतरांना खायला घालायला सुरुवात केली. याशिवाय दादरमधल्या जैन मंदिराच्या शेजारी असलेल्या एका इमारतीच्या छतावर मोठ्या प्रमाणावर दाणे टाकून खायला टाकून तिथं एक प्रकारचा प्रति कबूतरखाना चालवायला काही लोकांनी सुरुवात केली. आणि या सगळ्या आंदोलनादरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलताना जैन समाजाचे एक मुनी निलेशचंद्र विजय हे थोडे कारण नसताना आक्रमक झाले आणि त्यांनी असं सांगितलं की कोर्टाने जर कबूतरखान्यांवर बंदी कायम ठेवली तर आम्ही कोर्टाचा निर्णय देखील मान्य करणार नाही. आम्हाला शस्त्र उचलायची इच्छा नाही, पण गरज पडली तर आम्ही आमच्या धर्मासाठी कबूतरखान्यांसाठी शस्त्र देखील हातात घेऊ. या गोष्टीमुळे हा वाद चिघळत गेला. मुंबईमधल्या अनेक लोकांना श्वसनाचे आजार होत आहेत. याशिवाय कबूतरखान्याच्यामुळे परिसरात जी अस्वच्छता पसरते ती देखील कबूतरखान्यावर बंदीच्या मागणीसाठी जबाबदार आहेच. त्यामुळे दादर परिसरातल्या जैन सोडून इतर सर्व समाजांची अशी मागणी आहे की कबूतरखान्यांवर बंदी कायम ठेवावी. त्याविरोधात पुन्हा एकदा आज हायकोर्टामध्ये या गोष्टीचा निकाल लागणार आहे. सात तारखेच्या हायकोर्टाच्या निकालामध्ये हायकोर्टानं सांगितलं होतं की कबुतरांना खायला घालण्यावर बंदी कायम राहील. याशिवाय या संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करण्यासाठी एक तज्ज्ञांची समिती नेमावी, जेणेकरून खरोखरच कबुतरांचा समाजाला काही त्रास होतो का याचा अभ्यास केला जाईल. पण कोर्टाचा अवमान करून दादरच्या कबूतरखान्यावरील ताडपत्री फाडण्याबद्दल जैन समाजानं जे आंदोलन केलं त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही आणि दादरच्या परिसरात राहणाऱ्या मराठी लोकांना जो त्रास कबुतरांच्या पासून होतोय तो पाहता मराठी एकीकरण समिती या प्रश्नामध्ये उतरली. मराठी एकीकरण समितीनं अशी मागणी केली की कबुतरांच्यामुळे फुफ्फुसाचे आजार होतात, त्यामुळे अशा प्रकारचे कबूतरखाने बंद करायचा जो निर्णय सरकारने घेतलाय, बीएमसीने घेतलाय, तो कायम ठेवावा आणि हायकोर्टाने दिलेल्या निर्णयाचा सर्वांनी मान राखावा. त्याबद्दल आज मराठी एकीकरण समितीचे govardhan deshmukh यांच्या नेतृत्वाखाली दादरच्या पोलीस उपायुक्तांना निवेदन देण्यासाठी एक आंदोलन करण्यात आलं त्यासाठी ते तिथं पोहोचले. त्यावेळी अनेक मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते एकत्र आले होते. पोलिसांचं म्हणणं होतं की आम्ही मोर्चा काढण्यासाठी परवानगी दिलेली नाही, पण मराठी एकीकरण समितीचं म्हणणं होतं की आम्ही मोर्चा काढण्यासाठी आलो नसून आम्ही निवेदन देण्यासाठी एकत्र आलोय. पण तरी देखील दादरच्या पोलिसांनी मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची आज धरपकड केली आणि त्यांच्यावर लाठीचार्ज देखील केला, ज्यामध्ये मराठी एकीकरण समितीचे प्रमुख govardhan deshmukh जखमी झाले आणि त्यांना पोलिसांनी दुपारी ताब्यात घेतलं. मराठी एकीकरण समितीचं असं म्हणणं आहे की जैन समाज जेव्हा आक्रमक होतो, कायद्याचं उल्लंघन करतो, कोर्टाचा अवमान करून जेव्हा ताडपत्री फाडायचं काम करतो त्यावेळी त्यांच्यावर कारवाई होत नाही, पण मराठी लोकांच्यावर मात्र मुंबईमध्ये लगेच कारवाई होते, त्यांच्यावर ऍक्शन घेतली जाते. महाराष्ट्राचे गृहमंत्री अशा प्रकारची पार्शलिटी का करतात असा प्रश्न मराठी एकीकरण समिती विचारत आहे. जरी हे वरवर कबुतरांच्या बद्दल दिसत असलं तरी महाराष्ट्रातल्या अनेक लोकांचं असं मत आहे की मुंबईतला हा जैन समाज कबुतरांच्या मुद्द्यावरून अकारण आक्रमक होतोय. जैन समाजाच्या दृष्टीने कबुतरांचा प्रश्न हा धार्मिक मुद्दा आहे असं म्हटलं असलं तरी कबुतरांच्या शिवाय इतर प्राणी देखील आहेत ज्यांना अन्न खायला घालून धार्मिक गोष्टी पाळता येतात आणि त्या पाळता आल्या असत्या. मोठ्या प्रमाणावर मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणी गायींना जैन समाजाकडून खायला घातलं जातं, पण त्याला समाजाचा कोणताही प्रकारचा विरोध नाही, कारण त्याचा इतर समाजाला काही त्रास होत नाही, त्यामुळे अशा गोष्टी करायला काही हरकत नाही. पण जी गोष्ट वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेली आहे की कबुतरांच्या विष्ठेचा, त्यांच्या पंखांचा मानवाला त्रास होतो, त्याचे विकार होतात, त्यावेळी विनाकारण कबुतरांच्यासाठी मानवाशी वैर पत्करण्यात काय हाशील आहे हे आम्हाला समजत नाही. मराठी एकीकरण समिती किंवा मुंबईतले मराठी लोक हे या ठिकाणी मुद्दाम जैन समाजाच्या विरोधी भूमिका घेत आहेत असं पसरवलं जातंय, पण खरं तर मराठी लोकांचं या ठिकाणी एवढंच मत आहे की कोर्टाने या गोष्टीचा पूर्णपणे अभ्यास करून, विचार करून या गोष्टीवर निर्णय घेतलेला असताना विनाकारण बाकीच्या नागरिकांचं आयुष्य जैन समाज धोक्यात का घालतोय आणि असा वाटण्यामागे काही चुकीचं आहे असं आम्हाला वाटत नाही. हा प्रश्न मराठी विरुद्ध जैन असा नसून अनेक मुंबईतले जैन लोक हे मराठी बोलतात, ते मराठी भाषिक आहेत, त्यामुळं हा प्रश्न अशा प्रकारे मराठी विरुद्ध जैन करू नये. या संपूर्ण मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.